नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या दिवाळी स्पेशलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. सगळ्यांचं फराळाचं करून झालेलं असणार आहे आणि आजपासून दिव्यांचा दीपोत्सव सुरू होणार आहे. तर या सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या परिवाराला मनापासून माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. थोडेसे फटाके उडवा, भरपूर सारा फराळ करा, स्वतःचे आणि घरच्यांचे सुद्धा लाड करा आणि ही दिवाळी खूप छान मनापासून अशी साजरी करा. वर्षातून हा एक सण येतो, हा खूप मोठा सण असतो, तर त्यामुळे लाइटिंग तर कराच, पण तेलाच्या पणत्यासुद्धा, दिवेसुद्धा आपण घरामध्ये लावूयात आणि मनसोक्त फराळाचं खाऊयात. तर आजचा जो मुद्दा मी घेऊन आलेली आहे तो म्हणजे काय असतं ना, आपल्याकडे घरामध्ये जेव्हा आपण आता काही सण आहे, आता आज दिवाळी आहे म्हटल्यानंतर काहीतरी साडी नेसायची म्हटलं की आपण कपाट उघडतो कपाट आणि अशा भसा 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 साड्या बाहेर येतात आणि मग आपल्याला वाटतं की मी यातली कुठली नेसू. तर त्यामुळे दिवाळीला कुठली साडी नेसावी, वाढदिवसाच्या दिवशी कुठली नेसावी, पार्टीला जायचं असेल तर कुठली नेसावी, भिशीच्या दिवशी कुठली नेसावी, असे विविध प्रश्न आपल्याला पडलेले असतात. आणि दुकानात जेव्हा आपण साडी घ्यायला जातो ना, आता दिवाळीची खरेदी तर तुमची झालेली असेलच, तर दुकानात जेव्हा साडी घ्यायला जातो तेव्हा ना तुम्हाला सेल्समन कसा मिळतोय हा मुद्दा खूप महत्त्वाचा असतो. तर तो जर तुम्हाला चांगला तुमच्या नशिबाने मिळाला की तुमची आवड त्याला लवकर कळली तर काय होतं, तर तो, तो त्याचा पण दाखवण्याचा उत्साह वाढतो, आपल्यालाही साड्या आवडतात आणि मग चांगली मनासारखी साडी घेतली जाते. पण तो सेल्समन जर त्याला आपला अंदाज आला नाही किंवा आपली आवड त्याला कळली नाही तर होतं काय की तो पण भरमसाठ दाखवत राहतो, आपल्यालाही कंटाळा येतो, त्यालाही कंटाळा येतो, त्यालाही वाटतं हा नुसता टाइमपास करायला आल्यात, घेत नाहीत आणि काही नाहीत, आणि त्यालाही मग अशी चिडचिड व्हायला लागते आणि ती चिडचिड त्याच्या दाखवण्यात उतरते. आपल्याला पण असं वाटायला लागतं की काय आहे, ह्यांच्याकडे काही चांगलंच नाहीये. अशा अशा पद्धतीने मग आपण आता इतका वेळ पाहिले, दोन तास साड्या पाहिल्यात म्हणल्यानंतर काहीतरी घेऊन जाऊयात म्हणून आपण साडी घेऊन जातो. आणि मग होतं काय की घरी आल्यानंतर असं वाटतं की हा ठीक ठीक आहे, आणली आहे खरी, पण मला ही नाही, अशी नव्हती, मला ती तशी घ्यायची होती, असं आपण डोक्यात ठरवून काहीतरी गेलेलो असतो, घेऊन काहीतरी वेगळंच येतो. तर साड्यांच्या बाबतीतला हा आपला नेहमीची हा प्रश्न असतो आपला. आणि नेहमीची तक्रार ही असते की कोणत्या प्रसंगाला काय साडी नेसावी हे आपल्याला बऱ्याचदा पडलेला प्रश्न असतो. की जसं की एखाद्याचं सोसायटीतल्या कोणाचं तरी लग्न असतं आणि मग आपण म्हणतो की छे, एवढी कॉस्टली साडी किंवा एवढी हेवी साडी त्यांच्या घरच्या त्यांच्या घरच्यांनी नेसणं ठीक आहे, मी कशाला नेसू, मला नको एवढी हेवी साडी, मग कुठे कशी साडी नेसावी. किंवा मग भिशीच्या दिवशी एखादं ठरवलं जातं की आज आपण बांधणीच्या साड्या नेसूयात, मग नेमकी आपल्याकडे बांधणी नसते. म्हणजे असे जे प्रकार होतात ना, किंवा शाळेमध्ये जायचं असतं, शाळेमध्ये छोटासा कार्यक्रम असतो आणि मग तुम्हाला साडी नेसून जायचं आहे, तर अशा ठिकाणी कशी साडी नेसून जावी, ऑफिसमध्ये काही फंक्शन असेल तर अशा ठिकाणी कशी साडी नेसावी, असे बरेचसे प्रश्न आपल्याला पडत असतात. आपल्याला कळत असतं, पण काय असतं की शेवटी आपण साड्या तरी किती घेणार ना, आपल्याला पण ती एक मर्यादा असते. पण त्याच्यासाठी ना ठरवून की ह्या प्रसंगासाठी ही साडी चांगली अशा पद्धतीचं ठरवून शॉपिंग जर केलं ना तर ते जास्त फायदेशीर ठरतं. आणि हे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठीच इथून पुढे मी असे व्हिडिओज बनवणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या प्रसंगाला कुठली साडी नेसावी. आता जसं माझ्या आईला मी विचारलं की आई तुला दिवाळीसाठी कशी साडी घेऊ, एक तर ती अठ्ठ्याहत्तरची आहे, ती म्हणाली मला नको गं साडी बिडी काही नको, खूप झाले आता. त्यांना असं झालेलं असतं की खूप ओझं झाले, खूप साड्या झाल्यात, मला काही नको. पण आपल्याला असं असतं की नाही गं घे गाई, काही होत नाही, माझ्याकडून एखादी घे. मग ती म्हणते बरं ठीक आहे, वजनाला हलकी, रंग छान फ्रेश आणि मऊ, म्हणजे अंगाला न टोचणारी, जरीची अजिबात नको, पण दिसायला छान, असं ह्या सगळ्या क्रायटेरियामध्ये बसणारी साडी आपल्याला हवी असते. मग आपण घाई गर्दीच्या वेळेस दुकानामध्ये जातो आणि आपल्या क्रायटेरियामध्ये जे बसतंय ते आपल्याला मिळत नाही आणि तिसरंच काहीतरी मिळतं, मग आपली चिडचिड होते. तर ही चिडचिड कमी करण्यासाठी मी येणार आहे आणि इथून पुढे मी साड्या घेऊन येणार आहे. मी माझा Aanora हा नावाचा एक होम स्टुडिओ सुरू करते आणि त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारच्या वेवे वेगवेगळ्या प्रतीच्या, क्वालिटी चांगलीच असणार पण अफोर्डेबल अशा, पण दिसायला छान, स्मार्ट, एलिगंट अशा साड्या घेऊन येणार आहे. सिल्कमध्ये पण असणार आहेत. सिल्क कॉटन हा प्रकार जास्त करून असणार आहे, पण प्रयत्न माझा असा असणार आहे की भारतातील प्रत्येक राज्यातलं जे वैशिष्ट्य आहे ते त्या साड्यांमध्ये असावं आणि अशा प्रकारच्या साड्या माझा आणण्याचा प्रयत्न असणार आहे. आपला भारत देश इतका समृद्ध आहे, साड्यांच्या बाबतीत सुद्धा, साड्यांना सुद्धा प्रचंड संस्कृती आहे. जशी महाराष्ट्राची पैठणी आहे तशी आता मी सध्या इंदोरमध्ये असते तर इथली माहेश्वरी खूप जास्त रिच कल्चर असणारी अशा ह्या साड्या आहेत. अशा प्रत्येक ठिकाणच्या आहेत, जसे की कच्छची का काला कॉटन भुजोडी साडी आहे, राजस्थानच्या तिथलं अजून वेगळी स्पेशालिटी आहे, प्रत्येक ठिकाणचं बांधणी आहे गुजरातची किंवा पटोला आहे. तर ह्या सगळ्या वैशिष्ट्य असणाऱ्या साड्या ज्या आहेत त्या आणण्याचा आणि ठेवण्याचा माझ्याकडे प्रयत्न असणार आहे. हे रिसेलिंग नाही आहे, म्हणजे इकडचे फोटो घेतलेत आणि तिकडे पाठवलेत असा प्रकार न करता हे मी स्वतः जाऊन माझ्या आवडीने, मला बऱ्याचदा लोक सांगतात की तुमचा साडीचा चॉईस चांगला आहे किंवा तुमचा चॉईस चांगला आहे आणि माझी ती आवड पण आहे. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, ह्याचंच आपण व्यवसायात का रूपांतर करू नये, आणि म्हणून मी त्याचा शुभारंभ लवकर करणार आहे, पण ही बातमी तुम्हाला सगळ्यात आधी मी देण्यासाठी आलेली आहे की मी स्वतः जाऊन चॉईस करणार आहे साड्या आणि घेऊन येणार आहे. तुम्हाला नक्की आवडतील आणि मी त्या दाखवणार ऑनलाईन आहे, कारण त्या वर्ल्ड वाईड मी त्याचं सेलिंग करणार आहे. पण काय असतं की आपल्याला हल्ली वेळ नसतो ना, तर तो वेळ तुमचा वाचवावा आणि चांगल्या क्वालिटीचं आपल्याला जे हवं ते असं सगळं द्यावं, अशा पद्धतीचा माझा प्रयत्न असणार आहे. तर विविध प्रकारच्या, विविध रंगांच्या, विविध प्रतीच्या, विविध राज्यातल्या अशा अनेक साड्यांसाठी तुम्ही माझ्या चॅनलला भेट देऊ शकता. मी व्हिडिओज टाकणार आहे, लाईव्ह येणार आहे आणि माझ्याकडे खूप युनिक अशा साड्या असल्यामुळे ज्या कुठल्याही कॅटलॉग्समध्ये नसतील आणि कुठल्याही होलसेलरकडे नसतील, त्या मी स्वतः जाऊन आणलेल्या असल्यामुळे जेव्हा मी लाईव्ह करेल तर तेव्हाच तुम्ही जर बुक केल्या तर एक एकच पीस असणार आहे, त्यामुळे तसाच पुन्हा दुसऱ्या वेळेस द्या म्हणलं तर पुन्हा त्याला वेळ लागणार. तर ही काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्यायची आहे आणि तुमचा वेळ वाचणार आहे ह्याच्यामध्ये, की दुकानात जा, पाहिजे तसं पाहिजे तेवढं तीच साडी मिळेल याची तरीही खात्री नाही. तर हे सगळं टाळायचं असेल तर तुम्ही नक्की Aanora साडी म्हणजे माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि बाकीचे व्हिडिओज तर मी टाकत राहणारच आहे, त्याचा काही प्रश्न नाही आहे. माझ्या चॅनलवरती मला जो विषय वाटेल त्या विषयावरती मी सतत बोलत राहणार आहे. पण साडी हा माझ्याही जिव्हाळ्याचा विषय आहे आणि इतर मैत्रिणींकडे मी जेव्हा पाहिलं की ज्या पन ज्यांनी पन्नाशी नंतर व्यवसाय सुरू केला तर त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपल्या आवडीचं काहीतरी करावं. लिहिणं तर चालू आहेच आहे, लिहिणार तर आहेच आहे, बोलणारही आहे, पण त्याच्या जोडीने हे मी Aanora साडीचा हा एक नवीन उद्योग सुरू करते आहे. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा मला लागणार आहेत, तर कमेंट्समध्ये तुम्ही तुमच्या शुभेच्छाही द्या आणि तुम्हाला कुठली साडी घ्यायला आवडेल हे पण कमेंट करा. मला हे माहिती आहे की दिवाळीची खरेदी आत्ताच झालेली असल्यामुळे लगेच तर काही आपली साडी खरेदी होणार नाही आहे, पण मी व्हिडिओ टाकायला मात्र दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये सुरुवात करणार आहे आणि दिवाळीचा सुमुहूर्त साधून साधून त्याची घोषणा मात्र मी आजच्या दिवशी करते आहे. तर तुभ्या तुमच्या शुभेच्छा हव्या आहेतच. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि छान छान तुमच्या साड्यांमधले फोटोज नक्की तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या खाली पाठवा की तुम्ही कुठली साडी घेतली, तुम्ही कशा दिसत आहात हेही पाहायला मला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटू, तोपर्यंत पुन्हा एकदा खूप शुभेच्छा.